सुरू. नमस्कार, Arti's special channel मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आहोत punatextile Fursungi येथे आणि इथं चालू आहे मान्सून सेल. सुंदर मान्सून सेल असणार आहे. अगदी हजार रुपयाला पाच साड्यांपासून आपण कव्हर करणार आहोत आणि यानंतर असणारे जोडी धमाका ऑफर. आपला व्हिडिओ छोटासा असणार आहे पण तुमच्यासाठी उपयोगी असणार आहे. आपल्या मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे ज्यामुळे त्यांना या ऑफरचा फायदा घेता येणार आहे. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार दादा, आता तुम्ही मान्सून सेल ऑफर कव्हर करताय तर आपला हा पिरियड काय असणार आहे, शेवट डेट काय असणार आहे आपल्या?
नमस्कार. वीस जुलैपर्यंत.
वीस जुलै पर्यंत आहे. तर हजारला पाच साड्या कव्हर करतोय. सुंदर साड्या आहेत. पॅटर्न कुठला असणार आहे हा?
सिंथेटिकमध्ये टर्की सिलेक्ट डेली जो वापरायसारखे चांगले पॅटर्न आहे. दिले कोणाला वापरायला चांगले पॅटर्न आहे.
डेली यूजला
हजारला हां हजारला पाच साडी आहे.
हजारला पाच साडी. यामध्ये आपल्याकडे भरपूर डिझाईन्स आणि भरपूर कलर अवेलेबल आहेत. तुम्ही अगदी ऑफिस यूज साठी सुद्धा ही साडी वापर करू शकता. लाईट वेट, झटपट वॉश होणारी आणि घरच्या घरी तुम्हाला कशीही यूज करता येणारी अशी रफ अँड टफ साडी असणार आहे. भरपूर कलर, भरपूर डिझाईन्स आणि भरपूर व्हरायटी असणार आहे. हजारला पाच साड्या कव्हर करत आहोत बघा आपण. आता मी तुमच्या पुढे तरी दहा बारा कलर आणि दहा बारा डिझाईन्स कव्हर केलेले आहेत. आता काठपदर साडीमध्ये पण आपल्याकडं सुंदर ऑफर दिलेली आहे बघा. पूर्ण भरपल्लू साडी असणार आहे आणि पूर्ण आपल्याला बघा हे जरीचं काम केलेलं असणार आहे. देण्या घेण्यासाठी आणि स्वतःच्या डेली यूज साठी सुद्धा ही साडी एकदम सुरेख आहे. कितीला असणार आहे साडी?
साडेचारशेला जोडी आहे.
साडेचारशे ला जोडी. ब्रॉकेट साडी आहे बघा ही.
हो, ब्रोकेट साडी
यामध्ये आपल्याकडे पाच चार डिझाईन्स आहे आणि प्रत्येक डिझाईन मध्ये आपल्याकडं पाच कलर अवेलेबल आहेत. म्हणजे तुम्हाला इथं ब्रॉकेटची डिझाईन बघा चेंज होताना दिसेल आणि या प्रत्येक डिझाईन मध्ये आपल्याकडे पाच कलर अवेलेबल आहेत आणि सुंदर कलर असणार आहेत. आता तुम्हाला सणवार येणार तर यासाठी सुद्धा या साड्या खूप छान जातील. यानंतर आपण जॉर्जेट साडी कव्हर करत आहोत, जी साडी तुम्ही ऑफिस यूज साठी पण वापरू शकता आणि ही एकदम रफ अँड टफ साडी असते, सुताला एकदम मजबूत असते बघा. कलर खूप सुरेख आहे. यामध्ये पण भरपूर डिझाईन्स आहेत, भरपूर कलर्स आहेत आणि फक्त पाचशे रुपयाला जोडी आहे.
जोडी.
जोडी ऑफर मध्ये आपण साडी कव्हर करतोय. जोडी घेणं गरजेचं आहे, जोडी तोडून मिळणार नाही. आपल्याकडे भरपूर कलर आहे, तुम्ही हवी ती साडी घेऊ शकता. आता हा पॅटर्न बघत आहोत बघा, याला काठ असलेले जरीचे आणि सुंदर साडी असणार आहे. ऑफिस यूज साठी तुम्हाला ही एकदम छान जाती. Light weight and rough and tough sari आहे. या साडीचं नाव काय आणि कितीला साडी?
डोला डोला सिलेक्ट डोला सिलेक्ट फक्त सातशेला जोडी.
जो डोला सिल्क. आणि ही कितीला आहे आपल्या इथं? सातशे ला जोडी आहे. यामध्ये व्हरायटी भरपूर आहेत. मी तुम्हाला फक्त चार पॅटर्न दाखवले आहेत. असंख्य व्हरायटी आणि भरपूर कलर आहेत.
तर हा पॅटर्न आपण कव्हर करतोय, खूप सुंदर पॅटर्न आहे. यामध्ये पण बघा आपल्याकडं चार डिझाईन्स आहे आणि प्रत्येक डिझाईन मध्ये पाच कलर अवेलेबल असणार आहे. ही साडी कशी बसणार आहे दादा?
ही फक्त आठशेला जोडी.
आठशेला जोडी. याचं पण कापड एकदम रफ अँड टफ आहे आणि अशी छान त्याला काठ दिलेले आहेत बघा. सुंदर व्हरायटी कव्हर करत आहोत, व्हिडिओवर कंटिन्यू राहा. ब्रोकेटमध्ये अजून पॅटर्न आहे बघा, यामध्ये तुम्हाला डिझाईन्स वेगवेगळ्या भेटणार आहे ब्रोकेट मधल्या आणि याची क्वालिटी मगाशच्या ब्रोकेटपेक्षा जरा जास्त चांगली आहे. यामध्ये पण आपल्याकडं भरपूर डिझाईन्स आहेत दादा, डिझाईन्स दाखवा.
ही डिझाईन बघा, कमीत कमी
आणि ही साडी कशी असणार आहे?
ही फक्त सातशेला जोडी.
सातशेला जोडी. त्या आपण दोन डिझाईन्स दाखवा आपल्याला. नुसते समोर थ्रो केला तरी बास होते. हे बघा, कॉन्ट्रास्ट पण खूप छान दिलेला आहे याला. सातशेला जोडी हो ना दादा?
हो, सातशेला जोडी फक्त.
आणि याची क्वालिटी मगाशच्या ब्रोकेटपेक्षा चांगली आहे आणि भरपूर वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. हा आता हा जो पॅटर्न आहे ना, हा एकदम सुती असल्यासारखा जाणवतो आणि अंगावर झटपट नेसता येणारी अशी साडी आहे. याला टेसल्स पण दिलेले आहेत. यामध्ये भरपूर सुंदर सुंदर डिझाईन्स अवेलेबल आहे बघा. ऑफिस यूज साठी तुम्ही एकदम छान जाणारी अशी साडी आहे, घरच्या घरी वॉश करता येणारी अशी साडी आपण कव्हर करतो आहोत बघा. यामध्ये डिझाईन्स पण आपल्या बघा किती भरपूर आहेत. आणि ही साडी कशी जाणार आहे दादा?
ही फक्त साडे नऊशेला जोडी.
साडी साडे नऊशेला जोडी. जोडी ऑफर कव्हर करणं गरजेचं आहे. प्रत्येक डिझाईन वेगळी असणार आहे, त्यामुळे तुम्हाला भरपूर व्हरायटी आणि भरपूर चॉईस आहे बघा. साडे नऊशेला जोडी. तुमच्याकडे जर लग्न सराई असेल तर हा जो ऑफर आहे ना, ही तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. फक्त दीड हजारला आपण ह्या अशा प्रकारच्या साड्या कव्हर करतोय, काठपदर साड्या. यांचं सूतही चांगला असणार आहे बघा, विथ ब्लाऊज. आणि आता आपल्याला एक्स्ट्रा पद पदर असल्यामुळे या साड्या अपऱ्या पडत नाहीत. आणि ह्या फक्त दीड हजारला दोन साड्या आहेत, दीड हजार रुपयाला दोन साड्या. सॉफ्ट सिल्क मध्ये कापड आहे, पूर्ण काठपदर साडी बघा, भरपल्लू आणि कॉन्ट्रास्ट जे कलर दिलेले आहेत ते खूप सुरेख दिलेले आहेत. त्याचे आपण सगळे पॅटर्न कव्हर करूया. याचे पॅटर्न बघा किती सुरेख आहे, प्रत्येकाचा भरपल्लू असणार आहे. साडीचे पॅटर्न, साडीचे कलर असंख्य असणार आहेत. आणि ह्या ज्या साड्या जर तुम्हाला आवडल्या असतील तर लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची आहे, कारण की तुम्हाला ज्या आवडलेल्या साड्या आहेत त्या तुम्हाला कव्हर करता यायला पाहिजेत. यामध्ये बघा पाच कलर असणार आहे, प्रत्येक डिझाईन मध्ये आपल्याकडे पाच कलर अवेलेबल आहेत आणि प्रत्येक कलर मध्ये आणि डिझाईन्स मध्ये हे पॅटर्न अवेलेबल आहेत. तर मी तुम्हाला प्रत्येकाचे दोन दोन तीन तीन डिझाईन्स दाखवत आहे. आणि हे कलर्स सगळे फ्रेश कलर आहेत, गौरी गणपतीसाठी एकदम सुंदर आहे. दीड हजाराला दोन साड्या. शेवटचा आपण हा कव्हर केलेला पॅटर्न आहे, विथ टेसल्स पैठणी डिझाईन असणारे आणि याला दिलेले हे आहे कॉपर जर दिलेली आहे. सुंदर व्हरायटी आहे, कांजीवरम आणि कॉप आपल्याला पैठणी या दोन डिझाईन मध्ये या अवेलेबल आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरायचं नाहीये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा.